नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी मी ही कविता सादर करीत आहे. मी सौ निर्मला अरविंद वेठम. मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे, ज्या कवितेचं नाव आहे गरिबाची फॅशन. फाटलेली दोन जुन्यारं एकत्र शिवून, फाटलेली दोन जुन्यारं एकत्र शिवून तिने प्रयत्न केला लाज लपवण्याचा. फाटलेली दोन जुन्यारं एकत्र शिवून तिने प्रयत्न केला लाज लपवण्याचा. छातीवर फाटलेल्या चोळीला पदराने झाकण्याचा. छातीवर फाटलेल्या चोळीला पदराने झाकण्याचा. लोकांचा समज झाला जमाना आला आहे नवीन फॅशनचा. लोकांचा समज झाला जमाना आला आहे नवीन फॅशनचा. पण तिचा तो केविलवाणा प्रकार होता आपल्या गरिबीशी झुंज देण्याचा. पण तिचा तो केविलवाणा प्रकार होता आपल्या गरिबीशी झुंज देण्याचा. समोर आलेल्या परिस्थितीशी सामना करण्याचा. समोर आलेल्या परिस्थितीशी सामना करण्याचा. हतबल झालेली ती, हतबल झालेली ती प्रयत्न करत होती गरिबीची लक्तरे झाकून ठेवण्याचा. हतबल झालेली ती प्रयत्न करत होती गरिबीची लक्तरे झाकून ठेवण्याचा. असा होता एकेकाळी संघर्ष तिच्या जीवनाचा. असा होता एकेकाळी संघर्ष तिच्या जीवनाचा. बदलले जग, बदलला जमाना, आला ठिगळ लावलेल्या फाटक्या कपड्यांचा. बदलले जग, बदलला जमाना, आला ठिगळ लावलेल्या फाटक्या कपड्यांचा. आता मात्र फाटलेल्या कपड्यातही गर्भश्रीमंत उपभोग घेतात जगण्याचा. आता मात्र फाटलेल्या कपड्यातही गर्भश्रीमंत उपभोग घेतात जगण्याचा. श्रीमंताने केले तर कौतुक फॅशनचे आणि गरिबाने केले तर कलंक गरिबीचा. श्रीमंताने केले तर कौतुक फॅशनचे आणि गरिबाने केले तर कलंक गरिबीचा. सरले कैक पावसाळे, सरले कैक पावसाळे, अधर राहिले कोरडे.
सरले कैक पावसाळे, अधर राहिले कोरडे, बुजणार कधी प्रारब्धाने लिहिलेले दारिद्र्याचे ओरखडे. बुजणार कधी प्रारब्धाने लिहिलेले दारिद्र्याचे ओरखडे. धन्यवाद.